सुनेत्राताई अजितदादा पवार यांना उपमुख्यमंत्री करण्यामागे सर्वात मोठा हात कोणाचा आहे, ह्या विषयाची सविस्तर माहिती आपण ह्या पुढील व्हिडिओच्या माध्यमातून घेऊया. तर नमस्कार मंडळी, 28 जानेवारी रोजी बारामती ह्या ठिकाणी विमान अपघातामध्ये राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचा मृत्यू झाल्याची घटना घडल्याचं आपल्याला पाहण्यास मिळाले. त्यांच्या मृत्यूनंतर अवघ्या 3 दिवसांनीच महाराष्ट्र राज्याच्या पहिल्या महिला उपमुख्यमंत्री म्हणून सुनेत्राताई अजितदादा पवार यांनी शपथ घेतल्याचं आपल्याला पाहण्यास मिळालेलं आहे. सुनेत्राताई पवार यांना उपमुख्यमंत्री पदावर विराजमान करण्यासाठी त्यांच्या पाठीशी नेमका हात कुणाचा आहे याची चर्चा देखील जोरदार होताना पाहण्यास मिळत आहे. कारण जर एकीकडे पाहिलं तर राज्यामध्ये अजितदादा पवार यांच्या मृत्यूनंतर दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येणार असल्याची चर्चा होत होती. या चर्चेसाठी शरद पवार गटाचे नेते देखील पुढे येऊन प्रसारमाध्यमाशी सांगत होते की अजितदादा यांची एक इच्छा होती की दोन्ही राष्ट्रवादींनी एकत्र यावे. ह्याचबरोबर येत्या 12 फेब्रुवारी रोजी ह्यावर आम्ही मेर्त मोड देखील रवणार होतो असं देखील सांगितलं जात होतं. परंतु दुसरीकडे दोन्ही राष्ट्रवादीचे विलिनीकरणावरून अजित पवार गटाचे प्रमुख नेते असलेले प्रफुल्ल पटेल, सुनील तटकरे, छगन भुजबळ, dhananjaymunde हे मात्र शांत असल्याचं आपल्याला पाहण्यास मिळत होते. तर शरद पवार गटाचे जयंत पाटील व माजी आरोग्यमंत्री राजेश टोपे हे मात्र प्रसारमाध्यमाशी बोलताना बोलत होते की अजितदादा पवार यांची एक इच्छा होती की दोन्ही राष्ट्रवादींनी एकत्र यावे. त्या अनुषंगाने आम्ही काही जिल्हा परिषदच्या निवडणुकीसाठी देखील दोन्ही गट एकत्र येऊन ह्या निवडणुकीला सामोरे जाणार होतो. याचबरोबर येणाऱ्या 12 फेब्रुवारी रोजी ह्या दोन्ही राष्ट्रवादीचं विलिनीकरण होणार असल्याचं सांगितलं जात होतं. परंतु मात्र अजित पवार गटाच्या ह्या प्रमुख नेत्यांनी ह्या विलिनीकरणाला कुठंतरी दुजोरा दिल्याचं आपल्याला पाहण्यास मिळालं आणि अवघ्या अजितदादा पवार यांच्या 3 दिवसाच्या मृत्यूनंतरच महाराष्ट्र राज्याच्या पहिल्या मुख्यमंत्री म्हणून सुनेत्राताई अजितदादा पवार यांनी शपथ घेतल्याचं आपल्याला पाहण्यास मिळालं. मात्र खऱ्या अर्थानं पाहिलं तर सुनेत्राताई पवार यांना उपमुख्यमंत्री पदावर विराजमान होण्यासाठी त्यांच्या पाठीशी कुणाचा हात आहे याची देखील चर्चा होत होती. त्या अनुषंगाने भाजप देखील कामाला लागलं होतं. कारण जर पाहिलं तर शरद पवार जे आहेत ते अजित पवार यांच्या मृत्यूनंतर लगेच दुसऱ्या दिवशी बारामती मध्ये राजकारणामध्ये कुठेतरी ऍक्टिव्ह होत असल्याचं आपल्याला पाहण्यास मिळाले. शरद पवार वयाचे 85 जरी त्यांनी लोटली असली तरी मात्र अजितदादा यांच्या मृत्यूचे दुःख बाजूला ठेवून शरद पवार यांनी बारामती या ठिकाणच्या नीरा नदीवर जाऊन त्या ठिकाणी प्रदूषणाविषयीची चौकशी आणि माहिती जी आहे ती त्या ठिकाणच्या नागरिकांकडून घेतल्याचं आपल्याला पाहण्यास मिळाले. आणि शरद पवार जेव्हा एखाद्या स्पॉटवर जाऊन त्या ठिकाणी प्रत्यक्ष पाहणी करतात त्यावेळेस कुठंतरी काहीतरी राजकीय घडामोडीला वेग येणार असं देखील बोललं जात होतं आणि ते तशा पद्धतीने घडलेले देखील आहेत. परंतु राज्याच्या राजकारणामध्ये अजितदादा पवार यांच्या मृत्यूनंतर खूप मोठा काहीतरी बदल होईल ह्याची देखील भीती भाजपला असताना भाजपने अजित पवार गटाचे नेते असलेले प्रफुल्ल पटेल, जयंत पाटील, धनंजय मुंडे व छगन भुजबळ यांना कामाला लावले आणि अवघ्या काही 3 दिवसामध्ये राज्यामध्ये उपमुख्यमंत्री पदावर सुनेत्राताई पवार यांना विराजमान केल्याचं आपल्याला पाहण्यास मिळाले. परंतु दुःखामध्ये असलेल्या सुनेत्राताई पवार यांना सावरण्यासाठी आपल्याला सुप्रिया सुळे कुठेतरी पाहण्यास मिळाल्या. याचबरोबर राज्याच्या राजकारणामध्ये शरद पवार आता भाकरी फिरवणार असल्याची चर्चा देखील होत होती, परंतु या चर्चेला देखील कुठेतरी पूर्णविराम मिळाला असून शरद पवार जे आहेत ते दुःखातून येऊन बारामती या ठिकाणी असतानाच सुनेत्राताई पवार, पार्थ पवार, जय पवार हे तिघेही जण मुंबई या ठिकाणी दाखल झाल्याचं आपल्याला पाहण्यास मिळाले. सुनेत्राताई पवार यांना उपमुख्यमंत्री पदावर विराजमान करण्यासाठी छगन भुजबळ, dhananjaymunde, suniltatkare, prafullpatel यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे आग्रह केला आणि एकमताने ठराव देऊन आम्हा सर्वांना सुनेत्राताई पवार यांना उपमुख्यमंत्री पदावर विराजमान करण्यासाठी कसलीच अडचण नसल्याचं देखील सांगितलं आणि त्यांनी सुनेत्राताई पवार यांना उपमुख्यमंत्री पदावर विराजमान केलं. परंतु उपमुख्यमंत्री पदावर विराजमान करण्यासाठी सर्वप्रथम हालचाली चालू झाल्या. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी ह्या 4 जणांवर ही सर्व जबाबदारी देखील सोपवली, परंतु सुनेत्राताई पवार यांच्याशी चर्चा कोण करणार असा देखील प्रश्न निर्माण झाला. यावेळी एक नाव चर्चेत आलं आणि ते म्हणजे अजितदादा यांचा राजकीय सल्लागार अरोडा जे आहेत ते त्यांनी मोबाईल फोनद्वारे पार्थ पवार यांच्याशी संपर्क करून सुनेत्राताई पवार यांच्याशी चर्चा करून त्यांना पदावर विराजमान होण्यास सांगितलं आणि सुनेत्राताई पवार ह्या देखील राजी होऊन त्यांनी काल सायंकाळी 5 वाजता उपमुख्यमंत्री पदावर विराजमान होऊन त्यांनी शपथविधी सोहळा देखील पार पडल्याचं आपल्याला पाहण्यास मिळालं. खऱ्या अर्थानं जर पाहिलं तर हा शपथविधी सोहळा जर लवकरात लवकर पार नसता पडला तर कुठंतरी शरद पवार यांनी राज्याच्या राजकारणामध्ये नक्कीच भाकरी फिरवल्या असत्या असं देखील बोललं जात आहे. परंतु एकीकडे सुनेत्राताई पवार ह्या उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेणार असल्याचं शरद पवार यांना प्रसारमाध्यमांनी विचारलं असता त्यांनी देखील उत्तर दिलेलं आहे की मला ह्या गोष्टीची कसलीच कल्पना नाही, त्यांच्याशी माझी कुठली चर्चा देखील झालेली नसल्याचं देखील त्यांनी सांगितलं असून सुनेत्राताई पवार यांनी घेतलेला जो निर्णय आहे तो नेते पार्थ पवार, जय पवार यांचा असल्याचं देखील आपल्याला कुठेतरी पाहण्यास मिळालेलं आहे. अरोडा यांनी मोबाईल फोनवरून संपर्क करून सुनेत्राताई पवार यांना सर्व काही सांगितल्यानंतर त्या देखील राजी झाल्या असल्याचं सांगितलं जात आहे. त्यामुळे राज्याच्या उपमुख्यमंत्री पदावर पहिली महिला म्हणून सुनेत्राताई बसवल्या आहेत. यांच्या मागं सर्व काही राजकीय घडामोडी घडवणारे छगन भुजबळ, dhananjaymunde, suniltatkare, prafullpatel असून त्यांनी अजितदादा यांचे सल्लागार असलेले अरोडा यांना हाताशी धरून हा सर्व प्रकार केला असल्याचं देखील आता उघड आलेला आहे. त्यामुळे कुठंतरी शरद पवार, सुप्रिया सुळे यांना बाजूला डावलून हा शपथविधी सोहळा पार पडला असल्याचं देखील सांगितलं जात आहे. खऱ्या अर्थानं जर पाहिलं तर उपमुख्यमंत्री पदावर सुनेत्राताई पवार यांना बसवण्यासाठी त्यांच्या पाठीशी असलेला हात म्हणजे अजितदादा पवार यांचे राजकीय सल्लागार असलेले अरोडा हे असल्याचं आता समोर आलेलं आहे. त्यामुळे काल आपल्याला महाराष्ट्र राज्याच्या पहिल्या महिला उपमुख्यमंत्री म्हणून सुनेत्राताई पवार यांनी आपल्या मंत्रिपदाची शपथ घेतल्याचं आपल्याला पाहण्यास मिळालेलं आहे.